दारूच्या नशेत रीक्षा चालकांची थांबलेल्या वाहनाला धडक. याबाबत सविस्तर माहिती अशी की, कुर्बान हुसेन नगर येथे रोडवर थांबलेल्या रेनगरचे चेअरमन नलिनीताई कलबुर्गी यांची थांबलेल्या स्कॉर्पिओला मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रिक्षा ड्रायव्हरकडून धडक मारण्यात आली. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले आहे व संबंधित रिक्षा व रिक्षा चालकास सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
हो, जर का.